करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करायचा त्याचबरोबर या वासिम विभागाचा आणखी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्या सर्वांशी संवाद साहेब छत्रपती शिवराय आईच्या घरात कोटामध्ये असताना महासाहेब जिजाऊने वास्तव्य केलेली ही पवित्र भूमी शापूरची पवित्र भूमी त्या भूमीमध्ये आज आपण सर्वजण महासाहेब जिजाऊना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करूया आजचा आपला कृतज्ञता सोहळा दरवर्षीप्रमाणे कृतज्ञता सोहळा ज्या मातांनी समाजासाठी आयुष्य अर्पण केलं त्या गुँ आपल्या सर्वांच्या मातोश्री मासाहेब जिजाऊ बसत आता बसलेल्या पश्चेपर्यंत ज्याने ज्यांनी खासखळगे खाऊन गरिबीमध्ये आमच्यासारखी पोरं निर्माण केली त्या सर्व मातांना माझा नमस्कार आज कृतज्ञता सोहळा बरोबरच आपण एक नवीन सोहळा आयोजित करण्यात आलाय का निर्धार भिवंडी लोकसभा क्षेत्रातील निर्धार मेळावा हो आपल्याला करायचा आहे निर्धार शिक्षणाचा आपण पाहतोय गरिबांच्या मुलांना हजारो मुलांना शिक्षणाची व्यवस्था नाही आपल्याला या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विद्यार्थ्याला गुणवत्तेचे शिक्षण मिळालंच पाहिजे हा निर्धार करावायचा आहे आज आपल्याला करायचं आहे आरोग्याचा निर्धार गोरगरीब प्रत्येक व्यक्तीला ज्याप्रमाणे श्रीमंत अधिकारी लोक किंवा लोकप्रतिनिधी ज्या जशा आरोग्य सुविधा घेतात तशा प्रकारचा लाभ आपल्या प्रत्येक व्यक्तीला मिळाला पाहिजे याचा निर्धार करावायचा आहे आपल्याला निर्धार करावायचा आहे महिला सक्षमीकरणाचा प्रत्येक महिला ही आपल्या पुरुषाबरोबरच खांदा खांदा लावून तिने काम केलं पाहिजे ज्याप्रमाणे आता आपण मंचावर बघतोय तर एका बाजूला डेप्युटी कलेक्टर साहेब बसले तर एका बाजूला आय आय टी एलेली आपली समृद्धी बसलेली त्याप्रमाणे प्रत्येक ताई आपली व्यवस्थित रोजगाराला लागली ला ला पाहिजे हे आपल्याला बघायचंय मग अगदी घर बसल्या तिला मुलांचे शिक्षण सांभाळून घरची कामं सांभाळून जो जो रोजगार तिला देता येईल उदाहरणार्थ साबण बनवणे अगरबत्ती बनवले बनवणे शॅम्पू बनवण्यापासून जो जो व्यवसाय ती सांगेल तो तो व्यवसायाचं ट्रेनिंग देऊन तिला आपल्याला तयार करावायचे त्याच बरोबर आपल्याला करायचंय का युवकांची बेरोजगारी आज मोठा प्रश्न आपल्याकडे उभा आहे का युवकांकडे घरोघरी पोर शिकलेली विद्यार्थी आहेत परंतु बेरोजगारी ही बेरोजगारी संपवण्याचा निर्धार करावायचा आहे आपल्याला जिजाऊला येत्या एका वर्षामध्ये कोकणच्या पाच जिल्ह्यामधून किमान पाच हजार विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी लागली पाहिजे हा निर्धार करावायचा आहे आपल्याला काय मिळू शकत नाही आपल्या स्वतःच्या पंचेचाळीस अभ्यासिका आहेत प्रत्येक तीस पोलीस गट क आणि ट्रेनिंग क्लासेस आहेत आपल्याला आपला, आपला विद्यार्थी घडलाच पाहिजे आता माझ्यानंतर वक्तव्य करणार आहेत मोहिनी भारवालच्या सासूबाई कशा परिस्थितीमध्ये विद्यार्थी शिकला मगाशी अशी डेप्युटी कलेक्टर साहेबांना वेळ कमी होता नाही तर त्यांनीही सांगितलं असतं कशा प्रकारे शिक्षण घेतलं आज कुठेही कुणाला काळजी करण्याचं कारण नाही का बाबा आंधळून पाहून पाय पसरा असं कुठल्याही मायमाऊली किंवा वडीलधाऱ्यांनी आता विद्यार्थ्यांना सांगण्याची गरज नाही जेवढे पाय पसरायची विद्यार्थ्यांची ताकद असेल तेवढे आंधूळ उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आपली जा आहे तो निर्धार करण्याचा आजचा दिवस आहे आज आपण पाहतोय महागाई प्रचंड वाढलेली आहे ज्यांच्यावर ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो तेथे ते आपल्या विश्वासाला तडा लावतायत आज आपल्याला भिवंडी लोकसभा का आपण निवडली भिवंडी लोकसभेचा निर्धार मेळावा आयोजित केल्याबरोबर रत्नागिरीवरून फोन यायला लागले रायगडातून फोन येत आहेत ठाण्यामधनं येत आहेत कल्याणमधून येतात पालघरचा तर खूप आग्रह झालाय तर आपल्याकडे निर्धार मेळावा झाला पाहिजे का लोकांना असं वाटतं की आज आपल्याला पर्याय म्हणून जिजाऊकडे का लोक बघतायत त्याला कारण आहे दादा नव्हतो माय का गेली पंधरा वर्ष एक शेतकऱ्याचा मुलगा एस टी कंडक्टरचा मुलगा निलेश तांबळे आपल्याशी बोलतोय त्यांनी पंधरा वर्षामध्ये ठरवलं तर आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा आहे आपला विद्यार्थी शिकवायचे शिकून त्याला चांगल्या प्रकारची नोकरी मिळाली पाहिजे आणि या या जिल्ह्यातील नव्हे ते कोकणाच्या पाचही जिल्ह्यातील कुठलाही रुग्ण उपचाराशिवाय दगावता का कामा नये आणि या नुसत्या निवडणुकीपुरती येणारे आश्वास नाही तर ठोस काम करण्याचं काम आपली जिजाऊ करते का आपल्या स्वच्छेच महाराष्ट्रात नव्हे देशातील कुठल्याही पक्षाचे रुग्णालय नसेल असं आपलं सशत रुग्णालय आहे कुठल्याही संस्थेचं नसेल स्वस्त असतात आपल्याकडे आपल्या नावाने दुकान मांडून कोट्यवधी रुपये जमा करणारे उद्या एखादं रुग्णालय करायचं झालं दहा कोटीचं तर त्याच्या नावाने शंभर कोटी रुपये समाजाकडून वर्गण्या घेणारे आपण बघितलेले परंतु जे कष्टाचे पैसे येतात त्या कष्टाच्या पैशाचा उपयोग हा माझ्या आरो समाजाच्या आरोग्यासाठी झाला पाहिजे अगदी एनआयसी पासून ते कॅन्सर पर्यंत आज आता येतानाथ बाबांनी गंमत सांगितली का आज आपल्या हॉस्पिटलमध्ये आठ किलो वजनाची गाठ एका रुग्णाच्या पोटातून काढली ती कॅन्सरची त्याच्याबरोबर जे आले होते ते पार पडून गेले फॉर्म भरले का उद्या हा रुग्ण मिळाला तर पण पर परमेश्वर किंवा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो रुग्ण एकदम सुखरूप आहे आज येताना दुसरी एक गोष्ट सांगितली भिवंडी तालुक्यातल्या भारोडी गावचा गावचे एक, दि एक नागरिक होते आमच्याकडे एक ऍडव्होकेट मॅडम होत्या त्या मॅडमचे सक्के मामा आठ साडेआठ तास त्यांच्या ऑपरेशनचे लागले दादा आज लीलावती सांगा बॉम्बे सांगा टाटा सांगा या सगळ्या हॉस्पिटलला ज्या सोयी सवलती आहेत त्या आपल्या जिजाऊच्या रुग्णालयामध्ये आहेत आणि त्या रुग्णालयाचा लाभ आपल्याला तुम्हाला आम्हाला सर्वांना घ्यायचा आणि या सर्व सोयी कष्टानू आलेल्या पैशातूनच होत असतात नाहीतर आपल्याकडे भिवंडी लोकसभा क्षेत्रात सांगायचं गेलं तर कुठलाही महोत्सव असो कुठलाही कार्यक्रम असो कुठलाही समाजाचा कार्यक्रम असो त्याच्या नावाने कुठेतरी गोडाऊनमधून दादागिरी करून पैसे घेतले जातात कुठल्या तरी पुढाऱ्याचा फोटो लावण्यासाठी तो मोठ्या प्रमाणात खंडण्या वसूल करून त्या मंडळाला देत असतो तशा प्रकारची आपले जिजाऊ नाही जिचं नाव जिज्जाऊ जिने वास्तव्य या शहापुरात केलेले त्या जिजाऊच्या कुठेही अंगाला डाग लागणार नाही ही जबाबदारी आपली आहे आज आपल्याला निर्धार आहे मला खूपसे लोक प्रत्येक था, तालुक्या तालुक्यामध्ये मिटिंग घेत असताना भिवंडी तालुक्या भिवंडी लोकसभा क्षेत्रात सांगतात आपण निवडणुकीला उभे राहायला पाहिजे आपण निवडणुकीला उभे राहिले पाहिजे त्याच गोष्टीचा आज विवंचना करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे निवडणुका तर मी अनेक वेळा पत्रकारांना सांगत असतो मागच्याच मला वाटतं महिन्यापूर्वी शहापूर येथे एक मीटिंग झाली प्रेस कॉन्फरन्स झाली तर निवडणुका हा आमचा धंदा नाही आमचा धंदा आमचा व्यवसाय आहे आणि व्यवसायातून आलेल्या कष्टाच्या पैशातून आमचा समाज उभा राहिला पाहिजे जो मुंबईच्या बाजूला समाजी पाठी दिली आहे आजही आम्ही हॉटेलमध्ये काम करणारा वेटर आम्ही गाडी चालवणारा ड्रायव्हर आम्ही घरात घर काम करणारी बाई आम्ही घरात जेवण बनवणारी बाई आम्ही हे चित्र सगळं आम्हाला बदलायचे आणि त्यासाठी जिजाऊ काम करते परंतु जेव्हा जेव्हा या देशामध्ये अनाचार चालू होतो चालू होतो त्यावेळेस आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात तर त्याला विलास असतो पट्टा आपण सांगतो का राजकारण हे घानेरडा क्षेत्र आणि भिवंडी लोकसभा आपल्याला सर्वांना माहितीच आहे मी परवा येत असताना दोन तरुण पडग्यामधून माझ्या गाडीत बसले येताना ते मला दाखवतात ही या पाटीलची साईड एवढ्या मोठ्या उपनेत्यांचा भाऊ आहे ती बंद पाडली त्याच्या पुढे आल्यानंतर दाखवली बडवली जवळ फाटा आहे तिथे काही एका गुजराती माणसाची साईड ती बंद केली त्याच्या पुढे आल्यानंतर राईट साईडला साईड दाखवली की शेतकऱ्याची साईड ही बंद केली जेव्हा राजकारणी मंडळी राजकारण सोडून राजकारण हे समाजसेवेचे साधने समजून फक्त आणि फक्त पैसे कमावण्याचं किंवा दादागिरी करून गाव गा, गावगुंडाप्रमाणे जर दादागिरी करून लोकांना जर त्रास देत असतील तर जिजाऊला राजकारणात उतरावं लागेल दादा झाला समाजावर संकट आलं तेव्हा तेव्हा प्रभू रामाला जन्म घ्यावा लागला तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यायला लागला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जन्म घ्यावा लागला आपण तेवढे मोठे नाही आहेत परंतु एक शेतकऱ्याचा मुलगा एक शेतकऱ्याचा मुलगा जर एवढं करू शकत असेल ज्या गावामध्ये दोनशे लोक गाव आहे तिथे एकशे तीस खाटाचं रुग्णालय आहे आठ आठ सीबीएसई स्कूल चालवत असेल पंचेचाळीस पंचेचाळीस अभ्यासिका चालवत असेल तर त्याच्यासाठी निवडणूक हा काही नाही मी शहापूरच्या पत्रकारांना सांगितलं चहामध्ये बिस्किट खातात ना याच्यापेक्षाही खाता कठीण गोष्ट माझ्यासाठी निवडणूक नाही कारण माझा जनसंपर्क गेले पंधरा वर्ष कलाकलातल्या शेवटच्या माणसापर्यंत जिजाऊ पोहोचलेली माझा प्रत्येक कार्यकर्ता माझ्या भगिनी माझ्या कार्यकर्त्या भगिनी या प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत कुठलाही रुग्ण असला तो तो आपल्या घरचा रुग्ण आहे समजून त्याला सेवा देत असतात आणि या राजकारणाच्या पलीकडची आपली जी जाऊ जेव्हा समृद्धी आय आय होते ना त्या दिवशी दरवर्षी आपल्या महाविद्यालयातून चाळीस विद्यार्थी आय आय गेले पाहिजेत आणि इयत्ता नववी पासूनच आपण जेई आणि नीटचे क्लासेस चालू केले दादा नो सायन हो। तर त्याच्या त्यासाठी आपण आय आय टी टीचर आणलेले कारण उद्याला झिनी जी पिकवायची असेल तर झाडाचा भात लावून कधी झिनी पिकत नसते झिनी पिकायची पिकवायची असेल तर झिनीच लागते त्या दृष्टीने आपण आय आय टी टीचर आणलेले आणि मी नक्कीच सांगतोय तुम्हाला का पुढच्या काही वर्षांतर दर किमान दरवर्षी चाळीस विद्यार्थी हे आय आय टीलाच जातील किमान चाळीस विद्यार्थी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजलाच जातील एम बी साठी जातील चाळीस विद्यार्थी नागनाथ सारखे अधिकारी होतील आणि चाळीस विद्यार्थी हे आपल्याला न्यायव्यवस्थेमध्ये जातील अशा प्रकारची व्यवस्था आपण निर्माण केलेली जातात होतात आपण भिवंडी तालुका लोकसभा सांगितलं तर फक्त आणि फक्त काय केलं आपल्या लोकप्रतिनिधींनी जाब विचारू नये का आपण किती रेल्वे गाड्या वाढल्या या वाशिमच्या एका ताईने मला पत्र सांगितलं होतं मी माननीय मुख्यमंत्री मोदी यांना पत्र दिलं होतं का एक एक दीड दीड तासाने संध्याकाळी गाड्या येतात किती लोकप्रतिनिधी प्रयत्न केला अख्ख्या देशामध्ये रेल्वे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आहे आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये किती सुशोभीकरणाची रेल्वेची कामं सुरू आहेत भिवंडीच्या शहरातल्या लुंगची अवस्था काय आहे भिवंडी मधले बेरोजगारीचा विषय किती महत्वाचा आहे भिवंडीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी विकताना त्यांना त्रास देण्याचा सुरू तो त्रास कोण संपवणार ते भिवंडीमध्ये आलेले टोरेंटोची विजेचा त्रास कोण संपवणार कुठे गेले आपले कल्याण स्मार्ट स्मार्ट सिटी सिटी आणि भिवंडी जेव्हा भिवंडीमध्ये फिरतोय ना तर पायपांवर ना चालत जायला लागतं त्याच्यावरून आमच्या मायमाऊली चालत जातात दररोज अगदी पोटातल्या बाळासाहितही तयार जातात वृद्ध आजोबा जातात आजी जातात कुठे आमचा विकास शोधायचा का विकास आपण आता शोधण्यापेक्षा दोन हजार चोवीस ची निवडणूक समोर आलेली सामोरे जाऊया आपण काय होईल ते जाईल मी तर संध्याकाळचा लक्ष्मीचा मला माहित आहे माझ्या बरोबर या माऊलींचा आशीर्वाद आहे त्याचबरोबर सर्वच धर्मगुरु कारण जिजाऊ काय कुठली जात एक जात पात नाही सर्व जातीपाती पलीकडे एक माणूस म्हणून काम करत असल्याने सर्वच धर्मगुरु आज आपल्याकडे आणि सर्वांचा आशीर्वाद आपल्याला आहे त्यामुळे हा हा शब्द आपल्या डायरीत नाही दे मी आजही सांगतो मी दोन तीन प्रेस कॉन्फरन्स सांगितलं ज्या दिवशी निवडणुकीला निलेश सामने फॉर्म भरेल त्या दिवशी पाच लाख मताने निवडून येईल एवढं तुम्हाला शंभर टक्के सांगेल निवडणूक काय माझ्या काका माझ्या मुलांना खंड्या वसूल करण्यासाठी मी निवडणूक नाही लढणार निवडणूक काय मी कुठल्या गोडाऊनवाल्याला सांगून मला टीव्ही पाठवून दे मला फ्रीज पाठवून दे तुझी केवळ शेतकऱ्याची जमीन विकायची तिथे दादागिरी करून नाही विकणार निवडणूक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही देण्यासाठीच मी निवडणूक लढणार अगदी शंभर टक्के सांगतोय संध्याकाळचा टाइम आहे राजकारणाचं दुकान बंद करण्यासाठी मी निवडणूक लढणार आहे जेव्हा जेव्हा राक्षस अवतरतात तेव्हा दा। तेव्हा ते प्रभुरामाला जन्म घ्यावा लागतो आणि आताच आपण प्रभू रामाच्या मंदिराचं उद्घाटन बघितलेलं आहे त्यामुळे आता आपणही विचार करूया हे दर्शन थांबायचे तर कोणाही तरी घरी शिवाजी जन्माला आलाच पाहिजे नाही तर आपण बघतोय अनेक शिवाजींना आपण शिवाजी समजून त्यांच्या मागे लागतो आणि निवडणुकीच्या चार आठ आठ दिवस अगोदर कुठेतरी गायब होतात ते आपल्याला दिसतच नाही हे सगळं बंद करायचं असेल तर तुम्हाला सांगतोय ताठ मान्य राजकीय पक्ष हे सर्वच चांगले असतात त्यांच्या घटना चांगल्या असतात त्यांचे विचार चांगले असतात परंतु एखाद्या व्यक्तीचे वृत्तीच वाईट असते की ती कुठेही गंगेच्या अगदी दहा लाखाच्या कामापासून शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत गोडाऊन वाल्यांच्या धंद्यापर्यंत छोट्या छोट्या कामामध्ये कुठून कुठून पैसा मिळेल असं होतंय त्यावेळेस आपल्याला राजकारणात पडावं लागेल दादा नव्हता आणि पडून आपल्याला काय राजकारण असते काय सत्ता असते जी बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली सत्ता शिवराज्य राम राज्य आपल्याला आणण्यासाठी आपल्याला तुम्हाला आम्हाला एकत्रितपणे काम करायचे त्यासाठी मी एकटा लढू शकत नाही मी तर सांगतोय माझा प्रत्येक मतदार प्रत्येक कार्यकर्ता हा खासदार असेल त्यामुळे तुम्हाला लागायचे झालं जर मी स्वतःच्या कष्टाच्या पैशाच्या कमा कमाईतून जर माझं स्वप्न आहे का कोकणच्या पाचही जिल्ह्यामध्ये रुग्णालय उभी करायची प्रत्येक तालुक्यामध्ये एक एक सीबीएसई स्कूल करायची अगदी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये दहा सीबीएसई आपल्याला उभ्या करायचे आता दोन आहेत आणखीन आठ आपल्याला उभ्या करायचे गरीबांचे मुलंही चांगल्या प्रकारे शिकली पाहिजेत त्यांनीही स्वप्न पाहिली पाहिजेत आणि त्यांच्या स्वप्न पूर्ततेसाठी आपण लढलो पाहिजे तर तुम्ही ती साथ दिली पाहिजे तुम्ही जर साथ दिली तरच मला निवडणूक शक्य आहे तुम्ही सर्वांनी नुसत्या काय आमच्या मंचावरील मंडळींची आशीर्वाद आणि मी आधी बडबड याच्यावर नाही महत्वाची गरज आहे तुमची तुम्ही जर तना मनाने माझ्या बरोबर राहिले आपल्याला धडाची गरज नाही कारण आपण हो। त्या धनाच्या विरोधात आहोत त्यामुळे तनामानाने तुम्ही बरोबर राहिले पुन्हा ताकदिनिशी ज्याप्रमाणे आजचा कार्यक्रम तुम्ही सक्सेस केला त्याप्रमाणे प्रत्येकाने विचार केला पाहिजे का मला खासदार व्हायचं प्रत्येकाने ठरवलं प्रत्येक ताईने ठरवलं प्रत्येक दादाने ठरवलं तर मला वाटत नाही कुठलीही गोष्ट अशक्य

में लेके जायगे इथना शब्द खूप आपलेले <प्षीव> <थूँगे। प्षीव> <थूँगे। प्षीव> आपल्याला महापदी साहेबांना ऐकायचे आणि मोहिनी भारमलच्या सासूबाईंच पण ऐकायचे आणखीन दोन तीन विद्यार्थ्यांचे विचार ऐकायचे म्हणून मी आता थांबतोय पुढे दहा ते बारा दिवसामध्ये आपण पालघर लोकसभेचा एक मेळावा घेणार आहे त्यानंतर बघूया कल्याण आणि ठाणा आणि शेवटचा मेळावा आचारसंहिता अगोदर आपला रत्नागिरी असेल ज्या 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 वेळेस अनित्य माजेल त्या वेळेस आपल्याला तुम्हा आम्हाला प्रत्येकाला घराघरामध्ये शिवाजी जन्माला घालावं लागेल जिजाऊ जन्माला घालावं लागेल एवढं सांगतो आणि मी सांगतो जय जय महाराष्ट्र